Welcome to in our Global Science Institute. आपल्या या सर्व पालकांचं आणि माझ्या विद्यार्थी मित्रांचं या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच की मागील वेळेसही एक व्हिडिओ बनवला होता की I I T NEET foundation संदर्भात, पण यावेळेस व्हिडिओ विथ मटेरियल आलेलं आहे तुमच्यासमोर की कुठल्या प्रकारचं मटेरियल वापरणार आहे, कशा पद्धतीने असेल, ते मटेरियल आहे का, खरंच उपलब्ध आहे का, आणि ते तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अधिक वेळ न घालवता या फाउंडेशनची एक पाच मिनिटात तुम्हाला माहिती देतो, मटेरियल दाखवतो आणि थांबतो. आजचा आपल्या या व्हिडिओमध्ये बघा, दहा जूनपासून आपण बॅच स्टार्ट करतोय I I T NEET foundation. Class वर्ग असतील सहावी, सातवी, आठवी आणि नववी, दहावीचा रेग्युलर अभ्यासक्रम असेल त्यांचाही प्रवेश चालू आहे. या वर्गांचा प्रवेश दहा जूनपर्यंत चालू आहे आणि दहा जूनपासून बॅच स्टार्ट होते. तर याच्यासाठी काय महत्त्वाचं की मटेरियल तुम्ही नक्की काय शिकवणार आहेत फाउंडेशनमध्ये, कुठे आहे, कसं काय असेल याची उत्सुकता असती आणि मग नक्की खरंच ते होणार आहे का आणि तुमच्याकडे ते खरंच उपलब्ध आहे का हे तुम्हाला प्रश्न पडलेला असतो. म्हणून तुम्हाला घर बसल्या सगळी माहिती मिळावी आणि त्याची तुम्हाला इन्फॉर्मेशन यावी यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर बघा, बाहेरच्या जेवढ्या लातूरमध्ये असतील, बारामतीमध्ये असतील, पुण्यामध्ये, अशा ज्या मोठ्या मोठ्या अकॅडमी आहेत या बऱ्याच अकॅडमीमध्ये हे मटेरियल दिलं जातं आणि हेच मटेरियल वापरलं जातं. त्या पद्धतीचं मटेरियल आपण या या वर्षीपासून फाउंडेशनसाठी वापरणार आहेत. मग खरंच मटेरियल आहे का आणि खरंच तुम्ही शिकवणार आहेत का, हा आणखीन एक प्रश्न राहतो. तर त्यासाठी बघा, जास्त वेळ न घेता आपण जे मटेरियल आणलेलं आहे ते या पद्धतीचं मटेरियल आहे. याच्यामध्ये बघा क्लास स्टँडर्ड आहे, सायन्स आहे, त्याच्यामध्ये सायन्स मॉड्यूल वन असेल, मॉड्यूल टू असेल. तर हे जे मटेरियल आहे ते मॉड्यूल वन आहे. याच्यामध्ये काय आहे तर तुमच्या प्रत्येक चॅप्टरनुसार तुम्हाला काय केलेली त्याची थिअरी दिलेली. थिअरी दिल्यानंतर त्याचं पूर्ण एक्सप्लेनेशन आहे, थिअरी आहे. आणि याच्यामध्ये नंतर चॅप्टर संपला की जे NEET I I T foundation असतं त्याचं जे बेसिक आहे, त्याचं जे बेस म्हणतो आपण फाउंडेशन, त्याचे एम सी क्यू दिलेले आहेत. आणि हे एम सी क्यू नंतर तुम्हाला शॉर्ट आन्सर आहेत, लॉंग आन्सर आहेत, पुन्हा त्याचा आन्सर की आहे, त्याचा आन्सर आहे पुन्हा शॉर्ट आणि लॉंग आन्सर क्वेश्चनचे. म्हणजे अशा पद्धतीने पुन्हा सेकंड चॅप्टर त्याची पूर्णपणे थिअरी विथ कलरमध्ये दिलेलं आहे. त्याचं शॉर्टकट कसे असतात, काय काय पॉईंट महत्त्वाचे असतात नीट आणि सी ई टीचे जे डबल ईच्या दृष्टीनं ते पूर्ण दिलेलं असतंय आणि त्याच्यानुसार लगेच एम सी क्यू आहेत. अशा पद्धतीने हे पूर्ण प्रत्येक क्लासचं आपल्याकडे मटेरियल आहे. हे आठवीचं झालं, सातवीचं बघा सायन्स आहे, त्याच्यानंतर सहावी सायन्स आहे, त्याच्यानंतर पुन्हा आठवी सायन्स पार्ट टू आहे. असं ह्या सगळ्या वर्गांचं आपण मटेरियल आणलेलं आहे. मटेरियल बघा या पद्धतीने, हे बघा सहावी सायन्स आहे, पूर्ण सेट आहे, थर्टी थर्टी सेट आणलेले आहेत, कारण आपण एका बॅचमध्ये तीसच विद्यार्थी घेणार आहेत. हे पुन्हा आठवीचं मटेरियल आहे, आठवी पार्ट टू आहे साय मॅथ्सचं. त्याच पद्धतीने इकडं सायन्स सहावी मॅथ्सचं आहे, तसंच आणखीन इकडं सहावी सायन्स आहे. अशा पद्धतीने हे सगळं वर्गांचं मटेरियल आणलेलं आहे. वरती आणखीन बाकीचं मटेरियल ठेवलेलंच आहे. फक्त तुम्हाला हे समजावं, खरंच मटेरियल आहे का, खरंच तुम्ही घेणार आहेत का आणि कशा पद्धतीने चालेल, कुठलं शिकवणार, हे तुमच्या मनामध्ये जे प्रश्न राहतील त्या प्रश्नांची उत्तर आणलेले आहेत. त्यामुळं अधिक वेळ न घालवता विनाकारण ह्याचं त्याचं ऐकून आणि विनाकारण कन्फ्युजन न होता तुम्हाला हे फाउंडेशन घेतलं जाईल. मग ह्याचा फायदा काय होतो, तर ज्यावेळेस आपण अकरावी बारावीमध्ये जातो आपल्याला नीट आणि जे डबल ईची एक्झाम असते. मग ते एक्झाम कुठल्या अभ्यासक्रमावर असते, तर N C R T syllabus असतो. म्हणजे काय, अकरावी बारावी C B S E syllabus असतो. मग त्या अभ्यासक्रमाचं काय होतं, तर आपला जो महाराष्ट्र स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम आहे त्याच्यापेक्षा तो खूप अवघड राहतो. पूर्ण भारतामध्ये एकच अभ्यासक्रम, एकच पेपर, एकच विद्यार्थी. मग त्या पद्धतीनं ते जे अभ्यासक्रम आहे तो आपल्या या फाउंडेशन न करता विद्यार्थ्यांना खूप अवघड जातं. मग या विद्यार्थ्यांचं हे अवघड गेल्यानंतर मग क्रॅक होत नाही. मग आपण म्हणतो दहावीत माझ्या मुलाला नव्वद टक्के होते, पंच्याण्णव टक्के होते, ऐंशी टक्के होते, पण त्याला तरी पण नीट क्रॅक झाली नाही, जे डबल ईचा निकाल पाहिजे तसा लागला नाही. कारण तेच की त्यांचं फाउंडेशन नसतं झालेलं. तुम्ही आत्तापर्यंत बघा, जे मुलांनी खरंच नीट जे डबल ई करतायत, बाहेर जे शिकतायत, त्यांना विचारा की तुमच्या आजूबाजूला आणखीन असे काही विद्यार्थी आहेत का ज्यांचं फाउंडेशन झालेलं आहे. मग त्या विद्यार्थ्यांना काय फायदा झाला, तर एखादा क्वेश्चन दिला असेल, कुठला पण असू द्या, प्रत्येक क्वेश्चनला आपल्या ह्या विदाऊट फाउंडेशन म्हणजे फाउंडेशन न झालेल्या विद्यार्थ्यांना ते खूप अवघड जातं आणि फाउंडेशन झालेल्या विद्यार्थ्यांना ते खूप सोपं जातं. मग आपले मुलं काय करतात, ज्यावेळेस फाउंडेशन सगळे एकत्र असतात शिकवताना आम्ही एखादा प्रॉब्लेम दिला आणि ज्या विद्यार्थ्याचं फाउंडेशन झालंय त्या विद्यार्थ्याला आम्ही बोललो तर ते पटकन सोडवतो का, तर त्याला ह्या वर्गामध्ये सगळं कंप्लीट झालेलं असतं आणि आपल्या मुलांना ते खूप अवघड जातं. पण या वर्षीपासून आपण हे फाउंडेशन खरंच आणि प्रॉपर घेणारच आहोत, कम्प्लीटच करणार आहोत. दहा जूनपासून बॅच चालू होती. आता ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडे पूर्ण वेळ ॲडमिशन घेतलेला आहे की शाळा पण इथंच आणि क्लास पण इथंच, त्या विद्यार्थ्यांना आपण दिवसभर घेणार आहोत फुल टाइम. ज्या विद्यार्थ्यांनी इतरत्र शाळामध्ये ॲडमिशन आहे, त्यांचं दिवसभर शाळा असेल, त्या विद्यार्थ्यांना मॉर्निंगला किंवा इव्हिनिंगला बॅच असेल. आणि त्या विद्यार्थ्यांना आम्ही त्यांचं रेग्युलरचं जे मॅथ्स असेल, रेग्युलरचा मॅथ्स असेल आणि सायन्स असेल, हे रेग्युलरचे विषय शिकून सोबत फाउंडेशन घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला क्लाससाठी इतर ठिकाणी पुन्हा जायची गरज नाही. म्हणजे तुमचं रेग्युलर प्लस फाउंडेशन इथंच होईल. तुमच्या रेग्युलरचं जे शाळेतला अभ्यासक्रम आहे, सेमीचा असेल किंवा तुमचा इंग्लिश मिडियमचा असेल किंवा सी बी एस ई, ते आपण इथं घेणार आणि सोबत फाउंडेशन पण घेणार आहे. मग आता तुम्हाला फायदा खूप आहे, त्याच फीमध्ये तेवढ्याच ह्याच्यामध्ये दोन्ही पण गोष्टी होतात. तर हे व्यवस्थित विचार करा. त्या सगळ्या मुलांची बॅच मॉर्निंग सॉरी दहा जूनपासून आपण स्टार्ट करतोय आणि विथ मटेरियल आहे, विथ सगळं तुम्हाला तुमच्यासमोर मांडलं जाईल, दिलं जाईल. या माहिती घ्या, चौकशी करा, मटेरियल चेक करा आणि नंतर ठरवा.
पण जर खरंच अकरावी बारावीमध्ये जिंकायचं असेल नीट जे डबल ईला तर तुम्हाला आत्ता फाउंडेशन शिवाय पर्याय नाही. हे तुम्ही जे आता अकरावी बारावीमध्ये नीट जे डबल ई शिकतायत बाहेर मुलं, त्यांना विचारा, ते तुम्हाला सांगतील. आपल्या करमाळ्यामध्ये हे पद्धत आत्तापर्यंत नव्हती. आम्ही पण मागील दोन वर्षापासून घ्यायचं म्हणत होतो, पण मुलं त्या क्वालिटीची वाटत नव्हती किंवा आम्ही हे सगळं सी बी एस ई शिकवायला लागलो, कारण आमच्याकडे जे सुरुवातीला ॲडमिशन होते ते विद्यार्थी कसे होते, वाचताच येईना, लिहिताच येईना, घरी अभ्यासच करना, म्हणून आमच्याकडे हॉस्टेलला वगैरे अशा प्रकार होता. पण आम्ही या दोन वर्ष त्यांना पण प्रयत्न केला, त्यांना खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट केली. आता आम्हाला पण वाटतं की या मुलांना हे झालंच पाहिजे, म्हणजे आपल्याला अकरावी बारावीमध्ये सोपं जाईल. म्हणून हा फाउंडेशन आणि नवीन विद्यार्थ्यांसाठी आणि जुन्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही हा फाउंडेशन पॅटर्न करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही पण अधिक वेळ न घालवता बाहेर बारामती, लातूर इकडं तिकडं जाऊन पुन्हा ह्याच गोष्टीसाठी अधिक खर्च न करता आपल्या जवळ राहून आपल्याच परिसरामध्ये ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून I I T NEET foundation आपण या वर्षीपासून सहावी, सातवी, आठवी आणि नववीच्या वर्गांसाठी घेतोय. पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप एक्झाम असते, त्यामुळे त्यांना काही घेता येत नाही. आणि आठवी न आठवीला पण स्कॉलरशिप प्लस फाउंडेशन तेवढं कव्हर करता येतं, त्यांना रेग्युलरचं काही नाही घेणार, पण स्कॉलरशिप पूर्ण आणि फाउंडेशन या दोन्ही गोष्टी घेणार. अशा पद्धतीने हे फाउंडेशन आहे. आणि याचा फायदा आपल्याला अकरावी बारावीमध्ये गेल्यानंतर जे जगात खूप कॉम्पिटिशन चालू आहे भयानक, की आज सातशे वीसपैकी सहाशे प्लस मार्क पडले तरी गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल का नाही मिळेल ह्याचं शाश्वती सांगता येत नाही. अशा पद्धतीच्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल आणि I I T J double ईचं तर सांगतो तुम्हाला नाईन्टी एट पर्सेंटाईलच्या खाली जरी आला तुम्ही, नाईन्टी सेवन जरी असलं तरी तुम्हाला N I T आणि I I T college मिळत नाही. आणि मग एवढं सगळं करायचं असेल आणि ह्या स्पर्धेत टिकायचं असेल तर फाउंडेशन झालंच पाहिजे. पाया पक्का बांधला तरच बिल्डिंग उभा राहणार आहे. आपण पायाच पक्का बांधायचा नाही, बिल्डिंग मात्र अकरावीत गेल्यावर खूप मोठी बांधायचा विचार करायचा, होत नाही, हे शक्य नाही आहे. आणि याच गोष्टीसाठी, याच पर्यायासाठी आपण फाउंडेशन आणलेलं आहे. तर अधिक वेळ न घालवता हे सर्व लेक्चर्स, हे व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवा. आपली जबाबदारी आहे की आपल्या तालुक्यामध्ये काहीतरी वेगळं घडलं पाहिजे आणि जे बाहेर जावं लागतं ते इथंच मिळालं पाहिजे. आणि हे मिळवण्यासाठी आपण एक संधी द्या, या संधीचं सोनं नक्की करून दिलं जाईल. आणि विथ मटेरियल तुमच्यासमोर आहे, त्यामुळं आता अडचण येणार नाही. आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी इथंच थांबत आहे. जे सगळा व्हिडिओ आहे तो सगळ्या इतर ग्रुपवरती, इतर व्हॉट्सअपला, इकडं तिकडं सगळीकडे शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा. कारण ह्याच शिकण्यासाठी इथं कमीत कमी दहा पंधरा वीस हजारामध्ये होतं, हेच तुम्ही बाहेर गेलं तर लाखो रुपये घालवायच्यात. आणि हे कमी फीमध्ये आपल्या करमाळा शहरामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सज्ज झालो आहोत. आपणही सज्ज व्हा, लवकरच भेटा, ॲडमिशन घ्या, प्रवेश निश्चित करा, सगळं चेक करा आणि दहा जूनपासून जॉईन करा. आजच्या लेक्चरमध्ये मी इथं थांबतो. धन्यवाद.